तुमचे जर A T एममधून पैसे कट झाले असतील तर घाबरायची काही गरज नाही. फक्त नीट लक्ष देऊन ऐका. ए टी एममधून पैसे कट झाले पण मिळाले नाहीत. नव्याण्णव टक्के लोक इथेच चूक करतात. आपल्या गावातला पांडू ए टी एमला गेला. मशीननं पैसे दिले नाहीत, पण मोबाईलने दिला मेसेज, पाच हजार गेले. पांडू म्हणतो, हे ए टी एम आहे की जादूगार? पांडू लगेच मशीन हलवायला लागतो. मागून काका ओरडतात, अरे हलवू नको, आतले पैसे घाबरून पळतील. मग पांडू बँकेत जायला निघतो. पण खरं सोल्युशन ए टी एममध्ये नाही, मोबाईलमध्येच असतं. जर पैसे कट झाले आणि मिळाले नाहीत तर घाबरायचं काही गरज नाही. फक्त माहिती घ्या. Step one, A T M सोडण्याआधी मेसेज किंवा स्लिप ठेवा. स्टेप टू, पाच मिनिटात पुन्हा कार्ड टाकू नका, डबल कट होऊ शकतो. स्टेप थ्री, कार्डच्या मागचा नंबर डायल करा आणि बोला, "Cash not dispensed, your amount debited." Step four, complaint number घ्या आणि हाच तुमचा पुरावा. आर बी आय नियमानुसार फाईव्ह वर्किंग डेजमध्ये पैसे परत येतात आणि उशीर झाला तर बँक तुम्हाला दंड देते. म्हणजे पांडूचं बी पी फुकट वाढलं होतं. म्हणून पुढच्या वेळी ए टी एममधून पैसे अडकले असतील किंवा कट झाले असेल तर घाबरायची काही गरज नाही किंवा पैसे अडकले म्हणून मशीनला लाथ मारू नका, माहिती वापरा. अशा रोजच्या कामाच्या माहिती हवी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.